मानसिक गुलामीच्या नशेचा आम्हाला फार गर्व आहे. गर्वाचे कारण, प्रथम कारण, जगाच्या तुलनेत आमच्या देशात आर्याचे कुसांस्कृतिक आक्रमण हजारो वर्षापासून यशस्वी झालेले आहे. दुसरं कारण आहे, या धार्मिक अंधश्रद्धाळू कर्मकांडी दैवी कल्पनेची मुळे खोल खोलवर रुजल्यामुळे सद्विचारी आणि माणूस बनण्याचा विज्ञानवादाचा मार्ग आम्हा भारतीयामध्ये रुजू शकला नाही. तिसरं कारण आहे, या हजारो वर्षाच्या काळात जवळपास त्रेचाळीस प्रकारच्या विविध बाहेरून आलेल्या राजकीय आक्रमणकर्त्यांनी आमची संपत्ती जसे की सोने, गुलाम हे लुटून नेली, राज्य केले, परंतु यात ते सर्व यशस्वी होत गेले. त्याचे मुख्य कारण म्हणजे आर्याचे कुसांस्कृतिक आक्रमणाची मुळे अधिकच मजबूत होत गेले. चौथं कारण, या हजारो वर्षाच्या इतिहासात बोटावर मोजण्या इतपत जे बोटावर मोजण्या इतकेच महापुरुष, संत आणि तत्ववेत्यांनी या गुलामीतून आम्हाला बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न केले, परंतु ते कमी पडले. त्यांच्या प्रयत्नांना साडेतीन टक्क्यावाल्यांनी आपल्या विविध षडयंत्राद्वारे हे हल्ले परतवून लावले आणि बहुजनांना आपल्या कूटनीतीच्या साम दाम दंडभेद या मायाजाळातून कधीच निसटू दिले नाही. पाचवं कारण आहे, इंग्रजांनी आमच्यावर दीडशे वर्ष राज्य केले, परंतु त्यांनी जेव्हा लोकशाहीची मूल्ये रुजविण्यासाठीची सुधारणा येथे करण्यास सुरुवात केली आणि धर्मात नाक खुपसले, तेव्हा अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावाच्या नावाखाली पुन्हा बहुजनांना एक एकत्र करून त्यांच्या मदतीनेच इंग्रजांचे हे हल्ले परतवून लावण्यात आले. मग इंग्रजांनी हा नाद सोडून केवळ राज्य करणे हेच धोरण अवलंबिले. सहावं कारण आहे, या संपूर्ण हजारो वर्षाच्या काळात केवळ तथागत भगवान गौतम बुद्धाची धम्मक्रांती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान क्रांती या दोनच क्रांत्या या मनुवाद्यांच्या जिव्हारी लागल्या. परंतु धम्मक्रांतीच्या नंतर अवघ्या पंच्याहत्तर वर्षात महायान आणि हीनयान यांची यशस्वी निर्मिती करून ही क्रांतीसुद्धा यशस्वी होऊ दिली नाही. पुन्हा हजारो वर्ष आम्ही यांचे कुसांस्कृतिक गुलाम झालो.
यानंतर त्यानंतर संविधान क्रांतीमुळे या आर्यांना, मनुवाद्यांना पुन्हा जोराचा झटका मिळाला. परंतु पुन्हा पंच्याहत्तर वर्षातच या संविधान क्रांतीला पेलण्याचे बळ संविधानवाद्यांमध्ये नसल्याने पुन्हा कुसांस्कृतिक बळाला जोर चढला. सातवं कारण आहे, या हजारो वर्षाच्या प्राचीन भारताच्या इतिहासात हे बाहेरून आलेले आर्य लोक कधीच राजगादीवर बसू शकले नव्हते. परंतु गादीवर कुणीही बसो, रिमोट मात्र आपल्या हातात ठेवत यांनी इथं राज्य सत्ता उपभोगली. परंतु जेव्हा संविधान क्रांती यशस्वी झाली, सर्वात संधी यांना चालून आली ती अशी की आजपर्यंत केवळ राजगादीचा म्हणजे सत्तेचा वा सत्तेचा वासच मिळत होता. आता तर त्या सत्तेतच कूटनीतीद्वारे संधी चालून आली केवळ पंच्याहत्तर वर्षातच. आणि म्हणून ही सत्तेची पाळीमुळे सत्तेची पाळेमुळे पुन्हा घट्ट करण्यात ही मंडळी आता कामाला लागलेली आहे. आठवं कारण आहे की यांनी पहिली गोष्ट ही हेरली की या बहुजनांना आणि संविधानवाद्यांना आर्थिक कंगाल केले की हे हतबल होतील आणि मग यांच्यावर मानसिक गुलामी मजबूत करण्यास सोपे होईल. म्हणून त्यांनी दोन हजार चौदापासून यांच्या आर्थिक नाड्या आवळण्यास सुरुवात केली. यामध्ये प्रथम आर बी आय ताब्यात घेणे, देशाची व राज्याची आर्थिक सर्व बाबी ताब्यात घेऊन सर्व प्रकारचा आर्थिक स्रोत आर एस एसच्या आर बी आयमध्ये वळवळा. मग आम्ही लोकशाहीचा विरोधी पक्ष सुद्धा पंगू झाला. परिणामी अजित पवार, एकनाथ शिंदे, नितीश, चंद्रबाबू सारखे देशात असंख्य निर्माण करून आर एस एसने भाजपच्या हातात एक हाती सत्ता आणली. त्या सत्तेच्या जोरावर देशाच्या तिजोरीची किल्ली हातात घेऊन इतरांना मानसिक गुलामीचा दुसरा गिअर टाकण्यास दोन हजार पंचवीसपासून त्यांनी सुरुवात केली. आणि नववं कारण आहे, बहुजन स्त्रियांना पंधराशे रुपये दरमहा देऊन टी व्ही मालिकात रात्रंदिवस गुंतविल्यामुळे आणि तिच्या पतीला घर चालवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट कर आणि मर, म्हणजे कस्टमर होऊन तू जगता जगता मर आणि मरता मरता जग, अशी हतबलता निर्माण केल्याने बहुजन समाज पुन्हा आर्थिक हतबलतेमुळे मानसिक गुलाम झाला आणि धार्मिक कर्मकांडात गुंतविण्यात हे लोक यशस्वी झाले. दहावं कारण आहे, युवा पिढीला सुद्धा मोबाईल, इंटरनेट आणि मद्यपान यातच दवाखाना, आरोग्य आणि शाळा म्हणजे संस्कार कमी करून मंदिरे, विहारे उभारण्यात निधी पडू न दिल्यामुळे निधी कमी पडू न दिल्यामुळे गुंत गुंतवल्यामुळे उद्याच्या भावी भारताचा पाया मनुवाद्यांनी मनुस्मृतीकडे घेऊन जाण्याचा पहिला गिअर टाकला. म्हणूनच संविधानाचा प्रथम कॉलम असलेल्या न्यायमंडळावर बूट फेकण्याची मानसिकता यांनी तयार केली, ती अंमलात आणली सुद्धा. आता यावर उपाय काय? आता बहुजनांनी कोणत्याही महापुरुषांच्या मंदिराच्या मूर्त्यांच्या आमच्याकडूनच करून घेतलेल्या विटंबनेविरोधात लगेच रिॲक्ट होऊन आपली मुले पोलिसात गुन्हे नोंदवून घेऊन मुलांचे शैक्षणिक जीवन बर्बाद करून घेऊ नका. बहुजनांनी आपले आदर्श असलेले संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज यांच्यातील विज्ञानवाद आचरणातून सिद्ध करा. आदरणीय मामा देशमुख सर, सत्यपाल महाराज, बिदागी बिदागी न घेता कीर्तन करणाऱ्या कीर्तनकारांचे संस्कार लक्षात घ्या. अर्थात कर्मकांड सत्यनारायणातून बाहेर पडा, खऱ्या विज्ञानवादी शिक्षणाची कास धरा. आता बौद्ध समाजाने सुद्धा पाचशिलाचे तंतोतंत पालन करणे आणि अहंकाराला कायमचे मातीत गाडून खऱ्या त्यागी चिवरातल्या व्यक्तीला ओळखून त्यांच्याशी जशास तसे व्यवहार करून आर्यवादी चिवरातल्या पिलावळीला ओळखा. संविधानवाद्यांनी आता जबाबदार एकनिष्ठ नागरिक होऊन कृतीतून सिद्ध होण्याचा प्रयत्न करावा, तरच हे मनुवाद्यांचे शेवटचे कुसांस्कृतिक आक्रमण आपण परतवून लावू शकू. अन्यथा या देशामध्ये अजा अराजकता तर माजेलच, परंतु तुम्ही आम्ही चातुर्वर्ण व्यवस्थेकडे जाण्यास वेळ लागणार नाही. आणि गुलामीतून मुक्त होण्यासाठी जे बौद्ध आहेत त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो या ठिकाणी धम्म दिलेला आहे आणि महामानव परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला तो प्रदान केला, त्याचे पालन करावे, तरच आपण या ठिकाणी एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून सुखाने आणि समाधानाने जगू शकू. जय भीम, जय संविधान.